नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. हदगाव तालुक्यातील मोजे पळसा येथील पळसा ते रुई शिवपांदण रस्त्यावरील काम हे लोक लोकसहभागातून होत असून याकरिता दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंडळ अधिकारी, तलाठी, सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन, भूमी अभिलेख अधिकारी, प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत गाव नकाशाप्रमाणे तेहतीस फूट पांदन रस्त्यावरील सर्वांच्या उपस्थितीत सीमांकन करून देण्यात आले होते. या पांदन रस्त्याची साफसफाई व नाल नाली खोदकामाला लोकसहभागातून सुरुवात देखील झाली होती. काही प्रमाणात कामही झाले, परंतु एका शेतकऱ्यांच्या नातेवाईकांनी सदर काम जबरदस्तीने बंद केले. हे बंद केलेले काम लवकरात लवकर सुरू करून द्यावे यासाठी शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय हदगाव व उपविभागीय अधिकारी कार्यालय हदगाव यांच्याकडे निवेदन देत मागणी केली आहे.
अं, माझं नाव कैलास पुंडलिक गिरी. माझा सर्वे नंबर दोनशे चौसष्ट ब आहे. माझ्या शेताला जाण्यासाठी पळसा ते रुई हा पांधन रस्ता आहे. हा तरी संबंधित मंडळ अधिकारी आणि तलाठी आणि गाव पातळीवरचे पोलीस पाटील, सरपंच, गावचे काही प्रतिष्ठित नागरिक, मोठे माणसं यांनी येऊन चुना टाकून मार्किंग करून दिली. तरी बी हा संबंधित एक व्यक्ती लक्ष्मण संभाजी लक्ष्मण आनंदराव सवडकर हा व्यक्ती राम रामराव मास्तर यांचा नातू आहे. याचा इथं काहीही संबंध नाही, पण हो हे इथं येऊन मुद्दाम काहीतरी वाद घालून आमची जेसीबी बंद पडली. हा आता आमचे जेसीबीचे पैसे आमच्या बोकांडीवर बसायले. हे पैसे द्यायचे कोणा सांगा? हा आता हे रस्ता जाण्या येण्यासाठी इतकाला चिखल होते साहेब, पांदीनं मजूर भेटना झाला, मजूर शेताला येईना झाला. आम्ही स्वतः शेती करायला गेलं तर आमच्याच्यानं होते का ती एवढी शेती सांभाळणं? सांगा तुम्ही. हा कोण येते बाहेरले माणसं? मजूरदार येत नाहीत. मजूरदाराला रस्ता निबर रस्ता लागते, चिखलानं कोण येऊ शकते? येऊ शकत नाही. हा मग त्यासाठी आमचा शासनानं काहीतरी त्याच्यातून लक्ष घालून आमचा रस्ता मोकळा करून द्यावा, आमची एवढीच विनंती आहे. हा बस.
लक्ष्मण समाज खाटे, मी पळसा येथून रहिवासी असून पळसा ते रुई पांदन रस्ता लोकसभा घरातून चालू आहे आणि ते पांदनाचं मार्केट मंडळाधिकारी, तहसीलदार साहेब आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, सरपंच यांच्या समक्ष मार्केट टाकलं. मार्केटनुसार काम चालू असताना एका शेतकऱ्याच्या नातेवाईकांनी आमचा रस्ता अडवला आहे. तरी साहेबांनी जास्त लक्ष घालून आमचा रस्ता मोकळा करावा ही नम्र विनंती.
माझं नाव राजभोज ज्ञानराव चिंचोलकर, पळसा तालुका, जिल्हा नांदेड. मी पळसा रहिवासी असून माझा सर्वे नंबर दोनशे त्रेसष्ट आहे. आम्ही लोकसभा घरातून पांदन जे केलेली आहे आणि ते हा शेतकरी एक आम्हाला अडवत आहे. आम्ही चौदा वर्षापासून परेशान आहोत. आमची बाया माणसं लेकरं बाळं परेशान आहोत. आम्हाला गाड्या बिड्या रस्ता नाही आणि शासनाने आम्हाला ताबडतोब हा पोलीस प्रशासनाने देऊन आम्हाला सहकार्य करावं आणि आमची ही विनंती आहे.
प्रतिनिधी गजानन जिदेवार, D N A Marathi, Nanded.